नमस्कार, आपण उभे आहोत हडपसर परिसरामध्ये. हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या समोरील सावित्रीबाई भोजनालय अंकित शिवभोजन थाळी ही योजना महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू लोकांना सवलतीच्या दरात पौष्टिक जेवण उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 10 रुपयामध्ये दोन चपात्या, भाजी, डाळ आणि भात, लोणचं असं दिलं जातं. ही योजना राज्य सरकारद्वारे राबवली जाते आणि शहरामध्ये बस स्थानके, रुग्णालय, शासकीय कार्यालय आणि बाजारपेठा यासारख्या ठिकाणी सुरू आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय प्रतिक्रिया आहे फक्त जनता न्यूजवरती.
कोण खात जातो. ड्युटीला असताना इथे एक टाइमचं जेवण फुल होते. काय ते काय पोटाला मारत नाही, पद्धतशीर लागले तेवढं बी देतात.
चालू ठेवा की बंद व्हावं?
नाही, चालू राहावं.
सरकारला काय विनंती करा?
चालू राहावं बाबा, गरिबाची जितकी ये.
चांगले आहे टेस्ट, जेवण टेस्ट चांगले आहे. मी देवाच्या वरून आलो.
काय सुधारणा झाली पाहिजे?
चांगले, टेस्ट चांगले आहे.
अजून काय पाहिजे?
आणि टेस्ट चांगला आहे तर रोज येतो मी. हो, ठेवा. गोरगरीब खातील त्यांना चांगले चांगले. बाहेर हॉटेलपेक्षा जाण्यापेक्षा स्वस्त मस्त चांगले.
मी सकाळी सकाळी 7 वाजता मुलगा माझा येतो घरून. त्याला सगळं तयार करून देते. कांदा चिरून, वाटण वाटून सगळं तयार करून द्यावं लागतं त्याला. मग त्याला तयार करून देतो. तो येतो 7 वाजता. 8 वाजता सगळा स्वयंपाक बिपाक सगळा तयार करतो. मग मी 10:30 वाजता येते. 10:30 वाजता मी आले की हे चालू होतं. 11 वाजता चालू होतं. 10 रुपयाला थाळी.
काय काय असतं थाळीत?
थाळीत दोन चपात्या, वरण भात, भाजी, लोणचं अशी थाळी असते. आणि पहिली सकाळी जी येणारी असतात ना लोक, पहिल्या पंक्तीला जी येणारी असतात ना, ते लोक गरीब आहेत. त्यांना संध्याकाळचं जेवण नसतं. मग त्यांना ते म्हणतात पैसे नाही. मग कमीत कमी सकाळीच आम्ही 20 लोक अशी जेवायला घालतो. त्यांच्याकडे पैसे नसतात.
एकूण किती होतात?
हा.
एकूण लोक किती होतात?
लोक 150 होते, 150.
एकदम एक नंबर चांगलं आहे, टेस्टी आहे. एक भाजी कोणती पण भेटते आणि वरण भात भेटतं, दोन चपात्या भेटतात आणि मावशी आणि दादा पण खूप चांगले ते बोलायला, जेवण पण एकदम प्रेमात देतात. गरीब गरीब लोकांना खूप चांगलं आहे हे. बंद नको करायला पाहिजे, चालू ठेवायला पाहिजे. खूप चांगलं जेवण आहे.
तर चालू आहे आणि चांगलं जेवण मिळतं इथं.
आणि शासनाने थाळी चालू ठेवावी का बंद करावी?
चालू ठेवावे.
किती रुपये देतात?
10 रुपये.
जरा हो.
जेवण कसं असतं?
चांगलं असतं.
काय काय असतं जेवण?
वरण भात, भाजी, लोणचं आणि चपाती.
2020 सालापासून निरंतर हा उपक्रम आपला चालू आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की गोरगरीब लोकांचे फक्त 10 रुपयात आपण जी योजना चालू केली आहे, महायुती सरकारचे अभिनंदन, महाविकास आघाडीचे अभिनंदन. फक्त ही योजना निरंतर चालू राहावी, जेणेकरून गोरगरीब कष्टकरी लोकांचे एक वेळचं जे पोट भरतं, यासाठी महाराष्ट्र शासनाने उत्तम योजना चालू केलेली आहे. माझी फक्त एवढीच विनंती राहील शासनाला की ही योजना निरंतर चालू ठेवा आणि फक्त या योजनेबाबत काही आपल्याला काही सुधारणा करता आली तर त्याबाबत आपण ती उपाययोजना करावी.
बिलं व्यवस्थित नियमितपणे येतात का?
बिलं आता एवढ्या एप्रिल मे पासून पेंडिंग आहेत आणि ते फक्त रेग्युलर व्हावेत, त्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत, एवढीच विनंती.
किती वाजता उठता, कसं करता, काय, कोण कोण मदत करतं?
घरगुती सर्व आपलं हे असतं आणि याच्यात आपण सकाळी काही तरकारी असेल, काही वाटणं चिरणं ते आमच्या मातोश्री करतात आणि सकाळी 7 वाजल्यापासून आपला हा दिनक्रम चालू होतो. 7 वाजल्यापासून आपला दिनक्रम चालू होतो आणि 10 वाजेपर्यंत जेवण तयार करून सर्व पूर्ण रेडी ठेवावं लागतं. 11 वाजता आपल्याला जेवण चालू करावं लागतं. 11.
केंद्राचं नाव काय आणि तुमचं नाव?
केंद्राचं नाव आहे सावित्री भोजनालय. माननीय सौ दीपाली ताई विश्वास पांढरे यांच्या माध्यमातून आपण ही शिवभोजन थाळी चालवत आहोत आणि आपलं केंद्र क्रमांक 152 6052.
थाळी
बरं वाटलं. बरी.
किती वर्ष झाले येतात?
मी बऱ्याच वर्ष येतोय.
काय काय असतं जेवणात?
भात, वरण, भाजी.
आवडतं तुम्हाला?
हा, आणि लोणचं.
काय सुधारणा झाली पाहिजे?
व्यवस्थित आहे.
अजून काय काय हवं आहे?
काय नाही.